हा आमच्या शेतातील आंबा जो मी स्वतः लावलेला आहे पंधरा वर्षापूर्वी. खायला तर अगदी गोड आहे, म्हणजे एवढा गोड आहे की काकडीसारखाच लागतो. त्यामुळे तो वानरांनाही खूप आवडलेला आहे. हे बघा, हे असं वानरांनी खाऊन टाकलेले आहेत आंबे. हे बघा, हे असे खूप वानर ताप देत आहेत. ते बघा किती आंबे लागलेले आहेत. हे बघा, ते बघा आंबेच आंबे. इथे तर खूप आहेत. हे पहा आंबे. बट आमच्या आंब्याला एक प्रॉब्लेम झालेला आहे, तो म्हणजे हे बघा, याचे खोड तुम्ही इथं पाहू शकता. हे बघा, हा व्हिडिओ मी यासाठी बनवतोय की जर तुम्हाला याबद्दल काही माहिती असेल असं का होतंय तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, हे खोड असं सडल्यासारखं होतं. हे बघा, हे सर ती साल अशी एकदम म्हणजे वळिंबा लागल्यासारखं झालेलं आहे. ते खोड असं सडून चाललेलं आहे. म्हणजे ते बघा, वर एक फांटी तुटलेली आहे, त्याच्यामुळेच झूम करून दाखवतो. ती बघा, ही ही बघा, ही फांटी बघा, काहीच झालेलं नाही तिला, असंच म्हणजे तिला कोणी तोडलेलं नाही, काय नाही, ते ॲटोमॅटिक असं खोड खराब होऊन तुटली आहे. तर असं का होतंय हे जर तुम्हाला माहीत असेल तर प्लीज कमेंट करून सांगा, म्हणजे आम्हाला त्याच्यावर काही उपाय शोधता येईल. धन्यवाद.